नमस्कार मंडळी, गावकऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. म्हणजे आता माझी कामावरती जायची तयारी झाली. इकडे बॅग वगैरे पॅक केले, ते जरासे डॉक्युमेंट आहेत. आणि इकडे आता रात्रीच्या जेवणाची तयारी झाली. मग आज काय करणार आहेस?
आज अंड्याची भुर्जी.
अंड्याची भुर्जी डब्याला आणि भाकरी.
आणि भाकरी.
इकडं माझी बहीण बसली कांदे कापायला. व्हिडिओ करायचे असले की कामं करायला येते, मग लोकांना व्हिडिओ दिसेल ना, बिचारी काम करते. नाही तर मम्मी शिवाय घातलं तरी येत नाही.
मी नेहमी पण कामच करते.
हो.
हो, फक्त तू घरात नसतोस म्हणून तुला माहिती नसतं.
काय <laughs> काय नाही, काम बिम करायला फक्त खायला असते पहिलेच पुढे.
तूच खायला येतोस नुसता.
मंडळी, ते आमच्याकडे दुपारी मस्तपैकी बांगड्याचं कालवण केलंय आणि मग मच्छी फ्राय केली कुठे आहे? हे बघा बांगडा फ्राय. दुपारी मस्तपैकी बांगड्यावरती ताव मारलाय. आता डब्याला मी भुर्जी घेऊन जाणार आहे. बारीक कापा.
मी बनवणार आहे.
असं अजून तयार आहे, तयारी होते भुर्जीची. इकडे भाकरीची सुद्धा होते. आता इकडे बघूया की आजी काय करते. लाईट लाव. कालू काय करतेस? दिसत चहा काळी चहा दिसत पण नाही.
हीच लाईट आहे आपली.
वाजले किती वाजता चहा प्यायला? 7 वाजता चहा. अजून चहा केला नाही. कोरी चाय, ब्लॅक टी. चहावर बटर देस खायला. हा, सकाळचा सकाळचा खुराक लावलाय बटराचा, आता नाही. बिस्किट कुठला? पार्लेजी. भारी मजा आहे मग. आता जेवणाला काय करणार रात्री? कुठली? तू पण बांगडा घेतलायस मच्छीवालीकडनं. आजीन सुद्धा घेतलाय बांगडे दुपारचं.
काल काकीने काजूची भाजी मस्त केली वेगळ्या पद्धतीत.
वेगळ्या पद्धतीने केली होती.
कसल्या पद्धतीत?
काजूची.
त्यांनी काजू पहिले भाजला नाही.
काजूची भाजी.
वल्या काजूची.
होय.
तर मग आता मी गेले आता काकी भाजी करी त्याच बघित होते.
तर मम्मी पीठ मळते. इकडं आमच्याकडे चालू आहे तयारी. आपण सुद्धा जराशी पावडर बिवडर लावूया मस्तपैकी.
अहो हो, टाकून आली तर
आणि आता जाऊया पुढची, तुम्हाला दाखवतो मम्मी भुर्जी कशी करते ती पण.
आम्ही कसं लहान मोठं होतं ना.
<clears throat> म्हणजे आजची जी भुर्जी आहे ती माझी बहीण करते. जराशी भीती वाटते, येते काय रे करायला?
येते म्हणूनच तर करते ना.
तर बघूया कशी करते ती बघूया. सगळ्यात पहिल्यांदा तेल टाकते.
इकडे भुर्जीसाठी कांदा, टोमॅटो आणि मिरची कापले, कोथिंबीर सुद्धा आहे वरून टाकायला आणि अंडा आहे आणि आपलं तिखट मीठ याचा डबा. बघा कशी करते भुर्जी. येतं थोडंफार जेवण, मी शिकवलं आहे.
स्वतःच मीच करते, तुला शिकवायला लागतं.
आता कांदा टाकला आहे तेलामध्ये. कांद्याला फ्राय करून घ्यायचं आहे चांगला आणि त्यानंतर मग त्यात टोमॅटो टाकायचे
मिरची टाकायची.
आणि मिरचीसुद्धा, ते सुद्धा फ्राय करून घ्यायचे.
हा? का किती?
सर्व मस्त असे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण हळद टाकूया, तिखट मीठ हळद, आणि ते सुद्धा सर्व मिक्स करून घेऊया. तिखट करशील ना? कमी टाक, कमी टाक. तर सर्व मिक्स करून घेऊया.
मीठ टाक नाही तर.
तर म्हणजे आपण हे मस्तपैकी परतून घेतले. आता यामध्ये जे अंड फोडून घेतले ते टाकूया. म्हणजे आता हे सर्व मिक्स करून घेऊया.
मीठ टाक ना.
टाकू का?
गॅस कमी.
हा, मीठ नको टाकायला.
आता यात मीठ टाकूया आणि परत एकदा असं मिक्स करून घेऊया. आता म्हणजे यावर 2 मिनिटं झाकण ठेवून आपण मस्तपैकी जरासं शिजवून घेऊया आणि मग खायला घेऊया आणि डब्यात सुद्धा भरूया.
कोथिंबीर टाकायची.
टाक कोथिंबीर, काय ती कापलेस ती कोथिंबीर सुद्धा वरनं टाकायची, हे दिसायला भारी दिसते. भाकऱ्या सुद्धा झालेत.
आम्ही सुद्धा डबा भरतो आणि खायला घेतो मस्त एक भुर्जी. व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्तपैकी झाले तयार आपली भुर्जी. आता मी आणि भुर्जी आणि भाकरी खाणार. मस्तपैकी हिरवी हिरवी कोथिंबीर टाकूया.
मग काय पिळले.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.